तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्वाची. ऐका साम टीव्हीचा आज Special Podcast, जे तुमच्यासाठी महत्वाचं तेच आमच्यासाठीही.
बंगळुरूमध्ये एक धक्कादायक प्रकार घडलेला आहे. लुंगी घातल्यामुळे एका सत्तर वर्षाच्या शेतकऱ्याला मॉलमध्ये प्रवेश नाकारण्यात आला होता आणि या प्रकारानंतर बंगळुरूमध्ये वातावरण चांगलंच तापलं. या प्रकरणी मॉल प्रशासनावर कारवाई करण्यात आलेली आहे.
घातली लुंगी, नाकारली एंट्री. सरकारनं वाजवली मॉलची पुंगी. सात दिवस मॉलवर बंदी. कुणी कसं राहावं, काय कपडे घालावे हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो. यावरून अनेकदा वादही होतात. मात्र दक्षिण भारतीय संस्कृतीचा भाग असलेली लुंगी घातली म्हणून मॉलमध्ये प्रवेश नाकारल्याची धक्कादायक घटना घडली आहे. फकीरप्पा या वृद्धाला पारंपरिक दक्षिण भारतीय पोशाख असलेली लुंगी घातल्यानं मॉलमध्ये प्रवेश नाकारण्यात आला. फकीरप्पा आणि त्यांचा मुलगा मॉलमध्ये चित्रपट पाहण्यासाठी आले होते. मात्र प्रवेशद्वारावरच मॉलच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांनी त्यांची अडवणूक केली. या बापलेकाकडे त्यांची प्री बुक केलेली चित्रपटांची तिकीटं असूनही त्यांना मॉलमध्ये प्रवेश नाकारण्यात आला. फकीरप्पांना कपडे बदलून येण्यास सांगण्यात आलं. सुरक्षा रक्षकानं त्यांना शेवटपर्यंत आतमध्ये जाऊ दिलं नाही. फकीरप्पांच्या मुलानं या संदर्भातील व्हिडिओ शेअर केलाय. व्हिडिओ व्हायरल झाला आणि नेटकऱ्यांनी यावर संतप्त प्रतिक्रिया दिल्या. हा सर्व संतापजनक प्रकार घडला तो बंगळुरूतल्या जी टी मॉलमध्ये. प्रकाराचं गांभीर्य लक्षात आल्यानंतर मॉलच्या कर्मचाऱ्यांनी या वृद्धाचा सन्मान केला. घडलेल्या प्रकाराबाबत माफी मागितली. मात्र प्रकरण एवढ्यावरच थांबलेलं नाही. या संतापजनक प्रकरणाची कर्नाटकातील अनेक संघटनांनी दखल घेतली. अनेक संघटना आक्रमक झाल्या. त्यानंतर कर्नाटक सरकारनं मॉल प्रशासनाला दणका दिलाय. सात दिवस मॉल बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले. लुंगी हा दाक्षिणात्य पोशाखाचा अविभाज्य भाग आहे. दाक्षिणात्य पोशाखात लुंगीला वेगळं महत्व आहे. दक्षिणेतील अनेक नेते, मंत्री हेही संसदेत लुंगीवर आल्याचं देशानं पाहिलंय. या लुंगी प्रकरणामुळे मात्र मोठ्या शहरांमध्ये पारंपरिक पोशाखाचा द्वेष करणाऱ्या मॉल, हॉटेल्सची पुंगी वाजलीय एवढं मात्र नक्की. Bureau report, Saam T V.
या एपिसोडमधून मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि रोज ऐका बिंजपॉड्स ॲपवर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्मवर saam T V Aaj Special Podcast. आणि हो, आम्ही यूट्यूबवर पण saam T V या नावानं आहोत. तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.